खरं तर संपूर्ण देशामध्ये निवडणुकीची धामधूम चालू आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आपल्या परिसरामध्ये आलेलो आहे. आपण सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल सुरुवातीलाच आपल्याला धन्यवाद देतो. निसर्ग संपन्न अमरावतीच्या भूमीत होत असलेल्या या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आपण सगळेजण इथं आला, अनेकांची भाषणं ऐकली. अमरावतीच्या विकासाची आस असणाऱ्या आणि देशाच्या विकासाकडे घेऊन जाण्याची इच्छा असणाऱ्या आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना भारत देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी सज्ज असणाऱ्या आपल्या सर्वांचं मी मनापासून कौतुक देखील करतो, अभिनंदन देखील करतो. अमरावती जिल्हा तसं संत महापुरुषांचा जिल्हा, संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा महाराज, संत गुलाबराव महाराज आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या सहवासाने आणि यांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या भूमीला मी प्रथम वंदन देखील करतो. या महापुरुषांना सर्वांना अभिवादन देखील करतो. अमरावती जिल्ह्यामध्ये मगाशी बोलत असताना काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं, पर्यटनाच्या विकासाला वाव इथं मोठ्या प्रमाणावर आपल्याला देता येतोय. इथं मेळघाट असेल, माझा चिखलदरा असेल, इथं कौंडण्यपूर असेल, ही प्रसिद्ध ठिकाणे आहेत आणि या ठिकाणच्या पर्यटन विकासातून इथं उद्योग, इथं रोजगार याची निर्मिती करण्याचा राज्य सरकारचा, आमचा सगळ्यांचा महायुती सरकारचा प्रयत्न आहे. एकनाथराव शिंदेजी असतील, देवेंद्रजी फडणवीसजी असतील, मी असेल आणि माझे आमच्या सगळ्यांचे काम करणारे मंत्रिमंडळातील सहकारी असतील, हे सगळेजण त्याकरता प्रयत्न करतायत. अमरावती जिल्ह्यातल्या नागरिकांच्या जिव्हाळ्याची कामं होण्याच्या करता जिल्ह्यामध्ये सुरू असलेले महत्त्वाचे प्रकल्प, महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्याच्या करता तसंच नवीन प्रकल्प देखील माझ्या या अमरावती भागामध्ये आले पाहिजे आणि जिल्ह्याचा नवा विकास झाला पाहिजे, ते आणण्याच्या करता अमरावती लोकसभा मतदारसंघातून धडाडीचा उमेदवार म्हणून नवनीत राणा यांना प्रचंड बहुमताने घड्याळाच्या कमळाच्या, कारण महायुतीमध्ये कमळ पण आहे, घड्याळ पण आहे, धनुष्यबाण पण आहे. आणि काल आपल्या पंतप्रधानांनी परभणीला सभा घेतली, ते आपले महादेव जानकरांची शिट्टी देखील, पोलीस वाजवतात ती शिट्टी देखील आहे. आणि आता दोन सभा घड्याळच्या घेऊन आल्यामुळे घड्याळ तोंडामध्ये आलं. परंतु हे सगळी चिन्ह एकमेकांना सपोर्ट करणारी चिन्ह आहे. ह्या चिन्ह महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं असतील त्याचं बटन दाबलं की ते मत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मिळणार आहे. त्याकरता परंतु आपण निवडून दिलेल्या महायुतीचे उमेदवार भाजपचे आपल्या कमळाचा खूण घेऊन हे दिल्लीला आपले प्रश्न समस्या मांडण्याच्या करता चाललेले. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली विकासाची गंगा गेले 10 वर्ष आपण सगळेजण पाहतोय. आपल्या अमरावतीपर्यंत ती गंगा पोचवायची आहे आणि आपल्या अमरावतीचं नाव देखील आपल्याला देशामध्ये मोठं करायचं आहे. देशाचा गौरव जगामध्ये वाढवण्यासाठी पुन्हा एकदा या देशाच्या 135 कोटी जनतेची सूत्र ही तमाम भारतीयांना ही मोदी साहेबांच्याकडे देण्याची गरज आहे. मोदी साहेबांच्यावर आरोप होतो, आम्ही पण करायचो 2014च्या निवडणुकीत, 2019च्या निवडणुकीत, संविधान बचाव देश बचाव. आम्हाला आमचे वरिष्ठ सांगायचे, अरे संविधान बदलली. अरे बाबांनो, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं उत्तम संविधान आपल्याला दिलेलं आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत कुणी ते संविधान बदलू शकत नाही, एवढं चांगलं संविधान आहे. पण विकासाचा मुद्दा सांगायला नाहीये, विरोधक काय सांगणार? त्याच्यामुळे म्हणतात संविधान बदलला आणि आमच्या मागासवर्गीय समाजाला चलबिचल करायला लावतात, ते घाबरून जातात, म्हणतात घटना बदलला. मित्रांनो, घटना अमेंडमेंट करावी लागते. इथं बहुतेकांना माहिती आहे, देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरूजी तेव्हापासून मोदी साहेबांच्या पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला अमेंडमेंट करण्यात आलेलं आहे. तेव्हापासून आपले लाल बहादूर शास्त्री, जय जवान जय किसान, 2च वर्ष पंतप्रधान होते, 2 वर्षात तीनदा घटनेमध्ये अमेंडमेंट त्यांनी केली. आणि आतापर्यंत सगळ्या पंतप्रधानांनी मिळून सगळ्या, त्याच्यात वाजपेयी आहेत, त्याच्यात डॉक्टर मनमोहन सिंगजी आहेत, त्याच्यामध्ये PV Narasimha Rao आहेत, इंदिराजी आहेत, राजीवजी आहेत, त्यामध्ये आपले पंडित जवाहरलाल नेहरू आहेत, लाल बहादूर शास्त्री आहेत, सगळे जवळपास 106 वेळेला. मोदी साहेबांनी कधी अमेंडमेंट केली? आपलं मागास आयोग हे जी मुदत संपली होती ती मुदत वाढवण्याच्या करता घटनेमध्ये अमेंडमेंट करावी लागली.
देशाचं भवितव्य, पुढच्या पिढीचं भवितव्य हे डोळ्यासमोर ठेवा आणि त्या पद्धतीनं मतदान करा. सुदैवानी आपल्या उमेदवाराचा आकडा देखील अनुक्रमांप्रमाणे नंबर 1च आलेला आहे, पहिलाच आकडा आहे. पहिलं मशीन बघायचं, पहिला आकडा वरचा घ्यायचा, तिथं बटन दाबायचं की आपल्या नवनीत राणा दुसऱ्यांदा अमरावती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला दिल्लीला जातील आणि आपल्या देशाचे तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होण्याच्या करता तिथं शपथ घेऊ शकतील. अशा पद्धतीचं काम माझ्या बहुजन समाजाने पण करावं. बहुजन समाजाला कुठल्याही परिस्थितीत वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, कारण मी पण बहुजन समाजाचीच अवलाद आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, कुणाच्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहणार आहे.
शिवाजी महाराजांनी या राज्याची निर्माण केली तेव्हा जातीपाती न पाहताना फक्त महाराष्ट्र माझा राहिला पाहिजे, त्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्र तेव्हा निर्माण केला आणि त्या विचारावर चालणारे आपण सगळे आज या मंचावर उपस्थित आहे. आणि तेव्हापासनं ते आतापर्यंत प्रत्येक गल्लोगल्ली फिरणं, गल्लोगल्लीपासनं ते शेतकऱ्यांचे बांधापर्यंत पोहोचणं, शेतकऱ्यांच्या अडचणीपासनं तर माझे मेलघाटचे आदिवासी लोकांपर्यंत पोहोचणं, 75 वर्षामध्ये जे इतिहासमध्ये कोणी काम करू शकला नाही ते बारीक बारीक छोटेपासनं ते मोठे गोष्टी ते पार्लमेंटपर्यंत पोहोचणं आणि त्याला पाठपुरावा करून माझे अमरावतीपर्यंत कसं मी काम करू शकते ते गेल्या 10-12 वर्षापासून कंटिन्यू काम करत आहे. नवनीत राणा मोठ्या नावाची गरज नाही आहे, नवनीत राणा मोठी नाही आहे. नवनीत राणा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्यासाठी दिवस रात्र एक करत आणि रक्ताचा पाणी या जिल्ह्यासाठी दिलेला आहे. आणि कोणी जर म्हणत असाल की नवनीत राणाला पाडा, बरेचसे नेते एक मंडळी एक झाली आहे, आपल्यालाही अनुभव येत आहे. ज्या पद्धतीने बारामतीमध्ये, बारामती पूर्ण देशामध्ये ज्याला स्वर्ग मानल्या जाते की विकासाची सगळ्यात मोठी नांदी जर कोणी केली असेल तर अजितदादांनी बारामतीमध्ये केलेली आहे. ज्या पद्धतीने संघर्ष आपल्याला तिथे पडत आहे की सगळे एक होत आहे आणि सगळे फोटो सेशन करून मोठे मोठे टीव्हीवर दाखवत आहे की काही करा, कोणाला निवडून आणा, पण आमच्या बहिणीला पाडा. त्याच पद्धतीचा राजकारण माझी अमरावतीमध्ये चाललं आहे की सगळे नेते विरोधी पक्षाचे एक झाले आहे, घड्याला निवडून आणा म्हणते पण नवनीत राणाला पाडा. या पद्धतीचं राजकारण चाललं आहे. अरे नवनीत राणा नवनीत राणा खासदार बनली पाहिजे. त्याच्या मागचा स्वार्थ एवढाच आहे, कारण देशावर बसणारे नरेंद्र मोदीजी परत 2024 मध्ये देशावर बसणार आणि प्रधानमंत्री होणार आहे. विकास करिता या जिल्ह्याकरिता जर आपल्याला काम करून आणायचं आहे, घडून आणायचं आहे आणि चेन जर आपण पक्की ठेवली तिथे आमचे नरेंद्र मोदीजी आणि अमरावतीमध्ये जर त्यांच्या सिंबलवर निवडून आलेली खासदार जर असली तर येणाऱ्या भविष्याचे आमचे मुलं पुण्यात जातात, औरंगाबादला जातात, मुंबईला जातात, हैदराबादला जातात काम करण्यासाठी. येणाऱ्या भविष्यामध्ये आमचा विजन आहे. मी नवीन जरी असली राजकारणामध्ये गावागावात राजकारणी जसं पेरतात ते पेरणं जर मला नाही आला, पण मला विकास कसा करायचा, पोटतिडकीने पार्लमेंटमध्ये माझ्या क्षेत्राच्या विकासाबद्दल मी कसे माझे प्रश्न मांडले पाहिजे. मला माहिती आहे, दादांनी म्हटलंय की प्रश्न मांडण्यासाठी फक्त प्रश्न मांडण्याने विकास होत नाही, पण त्याच्यासाठी जे पोटतिडकीने त्या पार्लमेंटमध्ये स्वतःला लहान समजून प्रत्येक मोठ्या नेत्यांपर्यंत जाणं, त्यांच्या ऑफिसपर्यंत जाणं, माझ्या टेक्स्टाईल पार्कसाठी एक वर्ष संघर्ष केला मी. जेव्हा मोठे मोठ्याने तिथे बोलले, एक निर्दलीय खासदार म्हणून जेव्हा तिथे मी उभे राहून पार्लमेंटमध्ये बोलत असताना तर सगळे माझ्या चेहऱ्याला पाहत होते की हे एकटी आहे, पण आपल्या क्षेत्राचा प्रत्येक प्रश्न त्या पार्लमेंटपर्यंत पोहोचवते आणि प्रत्येक मंत्र्यांचे ऑफिसपर्यंत जाते. ती पोटतिडकी या जिल्ह्यासाठी मी गेल्या 5 वर्षापासून दिलेली आहे. माझा विरोधकांना एवढाच सवाल आहे, महिला म्हणून मी माझा कधीही मैदानात उतरली तर महिला काय आणि पुरुष काय, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा मैदानात होते तेव्हा त्यांनी पाहिलं नाही मागे किती सपोर्ट करणारे आहे आणि समोर किती विरोधक उभे आहे. मैदानात उतरलो तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखी मयान हातात घेऊन उतरतो, गरज पडली तर मयानातून तलवार काढणं सुद्धा आमची आई जिजाऊनी जर छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवली आहे तर त्याच आई जिजाऊचे लेकरू आम्ही आहे. आणि त्याच विचाराने या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. ज्या ट्रायबल एरियामध्ये साधा आमदार त्या क्षेत्रामध्ये पोहोचू शकत नाही, प्रत्येक कोणे कोणेपर्यंत पोहोचून 75 वर्षामध्ये जे जे समस्या 6 रोडपासनं 24 गावामध्ये जे लाईटची समस्यापासनं कनेक्टिव्हिटीच्या ट्रायबल क्षेत्रामध्ये जे जे समस्या केंद्रातून खेचून आणू शकली ते प्रत्येक गोष्टी मी माझ्या जिल्ह्यात केले आहे. 33 महिन्याची सरकारमध्ये आमचे अमरावतीचा एअरपोर्ट उद्धव ठाकरेजींनी स्क्रॅपमध्ये टाका म्हणून आदेश त्या अधिकाऱ्यांना दिले आणि त्या अधिकाऱ्यांनी जेव्हा आम्हाला फोन केले की ताई आता जर तुम्ही मॅडम हिचा पाठपुरावा केला नाही तर आपल्या अमरावतीचा एअरपोर्ट कधी होणार नाही. त्या एअरपोर्टचा पाठपुरावा केला आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये या 2024 मध्ये त्या एअरपोर्टची सुरुवात होईल आणि माझी अमरावती उडान भरण. तेवढा शब्द मी तुम्हाला एज ए जिम्मेदार व्यक्ती या जिल्ह्याची म्हणून आपल्याला देते.
त्याच्यासोबत टेक्सटाईल पार्क, आमचे शेतकरी आता कालच आमच्या दर्यापूरमध्ये आमच्या आदरणीय नेत्यांचं देवेंद्र फडणवीसजींचं भाषण झालं आणि जेव्हा त्यांनी आमची तळमळ पाहिली की आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती खूप काही चांगली नाही आहे, त्याकरिता आपण काय मदत करू शकतो, या आचारसंहितामध्ये आम्ही काही अनाऊन्स करू शकत नाही, पण कपास आणि सोयाबीनचे मालाला जे भाव भेटले नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहे, जेव्हा आम्ही त्यांचे पुढे हे सगळी गोष्टी ठेवली तर त्यांनी मंचावरनं अनाऊन्स केले की आचारसंहिता लागायचे पहिले आम्ही या राज्यासाठी 4000 कोटीचं प्रावधान फंडामध्ये केलेलं आणि आमच्या शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. ते शब्द आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला सगळ्यांना आश्वस्त केला की तुम्ही तुमच्या मैदानात खुलेआम जाऊन शेतकऱ्यांना सांगू शकता की 4 जूनला जेव्हा आमची आचारसंहिता संपन त्यापासनं तिची प्रोसिजर आम्ही ऑन रोड बोर्डवर आणू आणि सगळ्यांना मदत करण्याचं काम करू. मी आपल्या सगळ्यांना विनंती करीन, जेवढेही इथे लोक उपस्थित आहेत, हे ते सगळे नेते आणि हा दादा, आपण बोंडे दादांनी मला म्हटलं की पोटे भाऊला आपण पाणी दिलं, मलाही पाणी पाजा. मी या मंचावर सगळ्यात लहान आहे दादा, मला काहीच फरक पडत नाही. आणि तुम्ही ज्या पद्धतीने इमानदारीने माझ्यासाठी काम करताय, मला धीर भेटताय की मी या मैदानात एकटी नाही आहे, या मैदानात महिला म्हणून लढत नाही आहे. कारण 5 वर्ष जेव्हा मी काम केलं त्याच पोटतिडकीने या मैदानामध्ये मी आज सुद्धा उभी आहे. आणि मी सगळे कार्यकर्ता, माझे पदाधिकारी, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक व्यक्ती, राष्ट्रवादीचं दादा नेहमी हे राहिलं होतं की 14 मध्ये तुम्ही मला साथ दिली, 19 मध्ये तुम्ही आम्हाला समर्थन दिलं आणि आज सुद्धा जेव्हा मी इलेक्शन लढत आहे तर आज सुद्धा आपण प्रचाराला माझ्या अमरावतीमध्ये आहे. तर हा सगळी गोष्टी आम्हाला आमच्या आशीर्वादाच्या रूपाने अमरावतीला आणि मला सुद्धा आपल्या माध्यमातून इथे भेटलेली आहे, त्याच्याबद्दल आपल्या मनापासून मी धन्यवाद करत. आणि जेवढेही माझे अमरावतीकर इथे उपस्थित आहेत, नवनीत राणा, गाडगे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जेवढेही लोक संत आमच्या अंबानगरीमध्ये झाले त्यांनी कधीही जातीचं राजकारण केलं नाही. आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणायचे की माणूस द्या माझा माणूस द्या, आणि त्या माणुसकी या नात्याने या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. कोण कुठे पोचला आणि कोण कोणाला खाली पडायचं आहे त्याच्यासाठी नवनीत राणा नाही, नवनीत राणा या क्षेत्रामध्ये आहे. ते माझी येणारी पिढी म्हणजे माझी युवकांचं भविष्य मी कशी सुरक्षित केली पाहिजे, नागपूरवरनं अमरावती मेट्रो कशी आली पाहिजे, टेक्स्टाईल पार्कमध्ये 2 ते 3 लाख मुलांना रोजगार कसा भेटला पाहिजे, येणाऱ्या भविष्यामध्ये पायलट ट्रेनिंग अकॅडमी साऊथ एशियाची जे सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग अकॅडमी आपण अमरावतीमध्ये आली ते लवकरात लवकर चालू कशी केली पाहिजे, स्काय वॉक माझे टुरिझमच्या हिशोबाने ट्रायबल एरियामध्ये ते स्काय वॉक कसं सुरू झाला पाहिजे. दादानी मागे फायनान्स मिनिस्टरचे नात्याने आमची जेव्हा मीटिंग घेतली तेव्हा यांनी म्हटलं की ट्रायबल एरिया असल्यानंतर तिथे टुरिझमच्या हिशोबाने आपल्याला काय करता येईल त्याकरिता तुम्ही मला सांगा. आणि त्याच्यासाठी तेव्हा मी त्यांना विनंती केली की केबल कार हा खूप आवश्यक आहे. ट्रायबल एरियामध्ये झू जर आपण नागपूरसारखं केलं ते येणाऱ्या भविष्यामध्ये टुरिझमचं सगळ्यात मोठं स्थळ ही माझी अमरावती होईल आणि त्या माध्यमातून माझी अमरावतीमध्ये सगळ्यात मोठं रेव्हेन्यूचा सगळ्यात मोठं साधन आपण उपलब्ध करून देऊ शकतो. येणारी पिढी जे आमचे मुलं आहे त्यांच्या हाताला बरेचसे रोजगार भेटत, ते विजन घेऊन या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. कोणी कितीही टीका टिप्पण्या केल्या, चित्राताईंनी म्हटलं की मी काय बोलवलं होतं, ताई मला कधीही कोणाला अपमान करण्यात इंटरेस्ट नसते, कारण की मी आई जिजाऊ मातेचे विचारावर चालणारी आहे, रमाईचे विचारावर चालणारी आहे. अंबा नगरीमध्ये कोणी आला त्यांचे आम्ही नमस्कार करून त्यांचं स्वागत करतो. पण बरेचसे लोक हे विसरून जातात की त्यांनी महिलातून जन्म घेतला आणि महिलांचा सन्मान करणं ही आमच्या देशाची संस्कृती आहे. ते जेव्हा पंजाबराव देशमुख शिक्षण संस्थांचे सगळे लोक मला भेटले, त्यांनी म्हटलं सगळे खासदार जातात पण कधीही कोणी हे मांग करत नाही की पंजाबराव देशमुखजींना भारतरत्न मिळावे, त्याकरिता तुम्ही तिथे आवाज उचला. आणि ती आवाज मी त्या पार्लमेंटमध्ये उचलली होती की जे कृषी मंत्रीचा अभिमान पूर्ण महाराष्ट्राला आम्हाला आहे असे आमचे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न भेटला पाहिजे, त्याकरिता सुद्धा आपण आवाज उचलली. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की या मैदानात मी खूप पोटतिडकीने काम केलं आहे. माझं लक्ष फक्त विकास आहे, कोणाला पाडायचा आहे ते उद्देशाने या क्षेत्रामध्ये नाही आहे, पण माझ्या जिल्ह्याचा विकास आपल्याला करून घ्यायचा आहे त्या उद्देशाने या क्षेत्रामध्ये मी आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करीन, किती लोकांना असं वाटतंय की या मतदारसंघाला 2024 मध्ये मी परत एकदा रिप्रेझेंट केला पाहिजे आणि अमरावतीची आवाज त्या पार्लमेंटमध्ये मी बनली पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या.